हे बघा, पाग फेकलेला आहे आता.
ककऱ्याच्या सांग, पाठीवर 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 बस. नाही मावरा ना.
हे बघा बोईस, हा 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 बोईस बोलते क्या या पागातला मित्रांनो. बोईस बघा, एक किलो <laughs> आहे बघा. बोईस बघा, बोईस. या हप्ता छोटा आहे कारण छोट्या साईजचा आपण सोडणार आहोत. हे बघा, छोट्या साईजचा सोडून दिला सर्व, कारण आपल्याला मोठ्या साईजचा घ्यायचा आहे.
जातो आम्ही डोली, कवीला बांधितो डोल झाली.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आज चाललो आम्ही पागाला आणि आज आपल्यासोबत नवीन पागे असणार आहे, म्हणजे मेघराज कोहली असणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही, कारण या या पण पाग बघायला भरपूर मजा असतं, कारण हा Satkya pag बोलतात. तर चला चला मंडळी, निघलोत आता पागाला आणि आज पाग्या वेगळा असणार आहे. मेघराज कोहली केली आता सुरुवात, बोट बोट सुरू झालेली आहे आमची. तर आज व्हिडिओ अलग पद्धतीने असणार आहे. पागाला केली आता आपण सुरुवात, बघूया पहिलाच पाग आहे आपला.
अजून जाऊ दे पुढं. हा चल, एकदम जवळ चिटकून चल.
तर हा वेगळ्या पद्धतीने पाग मारणार आहोत आपण. मागची व्हिडिओ बघितली ती वेगळ्या पद्धतीने होती आणि ही वेगळ्या पद्धतीने आहे.
बाग पे बाग पेटल्या.
तर व्हिडिओमध्ये आज कंटिन्यू राहा, तुम्हाला भरपूर मच्छी बघायला भेटेल.
जवळचे जवळचे राईट
हे बघा, पाग फेकलेला आहे आता.
ककऱ्याच्या सांग, पाठीवर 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 बस. नाही मावरा ना.
हे बघा बोईस बघा, बोईस.
आता ककऱ्याच्या सांग ना, ककऱ्याच्या.
पहिलाच पाग आपला मारला आणि वर्षी पण आहेत, दोन वर्षे आहेत आणि तीन बोईस आहेत. पहिल्याच पागाचा मूर्त पण चांगला झालेला आपला. हे बघा,
परत
तर मित्रांनो आता मच्छी भेटायला सुरुवात झाली, तर तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. Satkya pag कसा फेकला जातो आणि कशा पद्धतीने घेतला जातो तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
बस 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 थांब. हा. या आयला वर्षी तरी या आता
चला मित्रांनो, फेकला पाग.
शिवाराला पाहिजे होता
हे बघा मित्रांनो, बोईस बोईस बोईस. आ हा हा, हे बघा बोईस, बघा बोईस यामध्ये पक्का पडला आपल्याला.
ऐकून जेव्हा
बोईस बोलते क्या या पागातला मित्रांनो. बोईस बघा,
आताच्या आहे बघ, आताच्या वरती.
एक किलो. <laughs> तर मित्रांनो या पागातला आपल्याला हायेस्ट आहे बोईसाचा. आणि असाच मित्रांनो भरपूर मावरा भेटतो, पण आज थोडा कमी आहे, त्या तो सांगतो भरपूर मावरा भेटतो. हे बघा वरस.
हे बस हे बस
चला मित्रांनो, आता आपली हीच प्रक्रिया राहणार आहे. पाग घ्यायचा, उचलाचा, मारायचा, उचलाचा, मारायचा.
ये साईडची वर, राईटची वर, ये साईडची वर.
हा बघा आता आपण दुसरा पाग मारायला चालू केलाय.
आतमध्ये घे, आतमध्ये घे, हा आतमध्ये घे.
बघूया आता या पागाला काय येतं. त्या पागाला पण आपल्याला मच्छी आलेली आहे. बघा
जवळ घे, जवळ घे वरी.
तो पाग मारलेला आहे. लगेच हा पाग काढायचा आपल्याला चापून वगैरे, मागच्या व्हिडिओमध्ये होता तसा नाही. घ्यायचा, मारायचा, टाकायचा. बघा
नाही नाही खाली गेलाय.
फुकाट गेला हा पाग आपला. चला मंडळी, केला आता पाग मारायला सुरुवात.
जातो मग.
बघा लगेच खेचतात पाग आणि आपल्याला मावरा पण बघा मस्त भेटलेला आहे आता मावरा आपल्याला, बोईस आणि एकच.
काय जाऊ तसं
चला मित्रांनो, केली आपण पाग मारायला सुरुवात. आता बघूया आपला दुसरा पाग मित्रांनो फुकाट गेलाय.
पाठीवर पाठीवर रिवर्स मार.
तर या पागामध्ये बघूया किती मच्छी भेटत. इथं मच्छी तर होते. Satkya pag.
सटक्या पाग. हे बघा मित्रांनो, मच्छी मच्छी. अजून एक वरस भेटलेली आपल्याला. वरस बघा किती मोठी आहे. Golden fish. थांब थांब सोडू नको.
आता काय चालेल?
चला मित्रांनो, पाग मारलेले आता आपण उचलाला करू सुरुवात. बघूया या पागामध्ये काय भेटतं. हे बघा मित्रांनो, दोन तीन वर्षे आल्यात.
वर्ष
काम पच्चीस. साईज बघा वर्षींची. बाबा बाबा
मागे बोलला तर आपला
बघा,
शिंगाले शिंगाले शिंगाले
आवाज आवाज. मित्रांनो, आज नवीन पाग आहे आपल्यासोबत.
वरतीला सोडतील तर तुझ्या व्हिडिओ काय वरतीची ही बाई आम्हाला जमत नाही. नाही आपली माझ्याकडे माझा नाही
नाही तर येऊ नाही.
ही युगो इथं काय
तर मित्रांनो, आम्ही ही वरस आम्ही खात नाही तर सोडून देतो. हे बघा, सर्व आम्ही सोडून देणार आहोत.
मागवून आली ना तुझ्या मागवून नाही
असा कोली दिलवाला पाहिजे, मेघराज कोली. चला मित्रांनो, अजून एक पाग मारलेला आपण.
पाठीवर राहू.
लगेच आपण खेचतोन पाग. बघूया या पागाला काय भेटतं आपल्याला. जास्त वर्षीच भेटतात, बोईस कमी झाले थोडा. बघा, अजून एक वरस आली आपल्याला. वरस हे आपण आम्ही सोडून देणार आहोत. हा केच. चला मंडळी, केली सुरुवात पाख्यासाला. बघा बोईस वरस तर प्रत्येक पागाच भेटतं आपल्याला.
नजबाला पुजलेले
<laughs> हे बघा मावरा, बघा मावरा ताजा ताजा. अजून एक पाग मारलेला आहे. नुसत्या वरस न बोईस मिक्स मावरा अजून आला नाही का आपल्याला.
त्याच पण पडतो त्या
बघूया या पागामध्ये काय भेटतं.
तिथं गेली होतं.
वरस वरस धुलकूस धुलकूस काय धुलकूस.
अजून नाही पुन्हा समजा नाही बस घे जवळ घे,
चला मित्रांनो, केली आता पाग मारायला सुरुवात. रात्रीचा खेळ चाले,
जवळ घे, जवळ घे, अजून जवळ घे, घे
रात्रीस खेळ चाले.
घे जवळ, त्यावर घे ना,
बघूया आपण पाग मारलाय.
पाठीवर ये बशी.
मावरा आहे ना, मावरा एकदम कडक भरला वाटतं पाग.
काय नाही चाले
खाली का?
चाले आपलं बघ.
चला मित्रांनो, पाग मारायला केली सुरुवात. या पागाला आपल्याला जास्त थांबायची गरज नाही, पाग टाकल्या टाकल्या खेचायला लागतं. हा पागच अलग पद्धतीचा आहे.
पाग पण अलग पद्धतीचा आहे ना, पाग्या पण अलग पद्धतीचा आहे आमचा.
ओ हो हो, बघा या पागामध्ये आपल्याला चार पाच बोईस भेटलेत.
ठीक आहे, बस बस सरळ टाक.
बघू शकता मित्रांनो, मोठी बोट लागलेली आहे आणि तिथंच आता पाग मारायला आम्ही सुरुवात करणार आहोत. बोट बघू शकता, अंबुजा बोट, ते गुजरातवरून येते सिमेंट घेऊन आणि तिथंच एक फ्लो चालू आहे पाण्याचा. तिथं पाग मारणार आहोत आम्ही, तर भरपूर मावरा भेटेल.
जवळ चल, जवळ चल.
हे बघा पाग मारलेला आहे आता.
जवळ येते.
बघूया या पागामध्ये काय भेटतं आपल्याला.
नाही ना, नाही ना.
चला मंडळी, केली सुरुवात. पाग फेकलाय. ते
पाठीवर पाठीवर मंडळी दूर आलेला आहे इंडियाला नाही रे लागू पण ना. ते पण शो ते पण शो
चला, पाण्याचा करंट पण जास्त आहे आणि आमचा चालवणारा बघा, बोट चालवणारा आतिश कोले आज चालवणाऱ्याचा फेस निघलेला आहे
चालवणार तर त्याला दोन बाईक
बघा. दोन बायका पाहिजे. हे बघा बोईस उडायला लागला, बघूया किती भेटतो.
तुझा पेट्रोल पडलाय वरती असतील.
ठुसाकत ठुसाकत मित्रांनो, आती फ्लॅश लाव.
ए बोट आली पुढे वर पुढे वर बोट आली बोट लागली बोट आली वर वर पुढं
तर मित्रांनो ठुसाकत बोलल्यावर काहीतरी पडलाय सांगतो तो, बघूया अंदाज त्याचा,
वर पुढे वर
अंदाज बघूया मेघराजचा.
वर वर
वरस वरस
ए वर पुढे वर ए वाला दे वाला दे वाला दे वाला दे वाला दे वाला दे.
वरस आली मित्रांनो.
त्यांना ते लाईफ
मोठी जहाज आलेली आहे, त्यामध्ये गाडी आहे बघा मालाची.
काय याने तुझं वाटता काय
तर मित्रांनो या पागामध्ये आपल्याला भरपूर मच्छी पडलेली आहे, तुम्हाला दाखवतो बघा किती मच्छी पडलेली आहे.
मेन रस्ता आहे का?
हे बघा ताजा ताजा रात्री मच्छी मारायला भरपूर मजा येत.
ए थांब थांब ऐसा ठेव ऐसा ठेव थांब.
हा बघा मित्रांनो, तो बघा कसला उरला. <laughs> या पागामध्ये पण मस्त मारा भेटला आपल्याला. बघा भरपूर बोईस यायला लागला आता. जसा जसा पाणी भरल तसा तसा आपल्याला मच्छी भेटेल. बोईस बोईस. चला मंडळी, पाग मारलेला आहे आपण.
वर पुरं
या दोन पागामध्ये मस्त आपल्याला बोईस आलेला आहे. आता बोईस यायला सुरुवात झालेली आहे.
वर पुरं
खेच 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 जितारा.
आहे रस्ते.
एकच गोष्ट
यामध्ये कमी आलाय थोडा. एक शिंगाली आली, शिंगाली
काय काटा जरा
शिंगाली आली एक.
वर दूरशी वर वर वर
हायशा आतीस आतीस. हे बघा मित्रांनो मच्छी. यामध्ये बघा मित्रांनो, या यामध्ये पण भरपूर मच्छी भेटली. <laughs> ठोकली बोट आमची.
काय झालं? कनेक्शन झाला,
ओनली बॉईस, ओनली बॉईस.
टीम झाली.
एका एका पागामध्ये बोईस बघा मित्रांनो किती भेटतात. क्या बोलताय पब्लिक.
टपलीच्या कामाला जाऊ का? हा
बघा मित्रांनो या पागातला बोईस.
बोट नाही आली बघ पुढं. नाही चल.
हाय मित्रांनो मेघराज, हाय मेघराज.
येस,
आज आपल्याला तर या तुझ्या अंदाजे किती भेटलाय? थोडाफार
थोडा मिळलाय, जेवापुरती मिळलं
भेटलाय ना? जेवापुरती नाही, <laughs> भरपूर भेटलाय बघा मित्रांनो बोईस.
वरच ते
एक वरस आपल्याला वरस तर जाम भेटल्यात, पण काही आपण सोडून पण दिल्यात. बघू शकता मेहनत तर भरपूर आहे. हाय बघा बोईस, बघा बोईस. हे आता छोटा आहे कारण छोट्या साईजचा आपण सोडणार आहोत. हे बघा छोट्या साईजचा सोडून दिला सर्व, कारण आपल्याला मोठ्या साईजचा घ्यायचा आहे. तर चला मंडळी, सर्व पाग वगैरे आपण आता मारून झालेला आहे. तर आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर अजून नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. मच्छीच्या किती मच्छी भेटली ते तुम्हाला दाखवतोय बघा. तर मित्रांनो आजचा मावरा दाखवतो तुम्हाला. बघा पागाचा मावरा बघा, वरस आणि बोईस.
एवढा निसून दे मला.
हे बघा. तर मित्रांनो कशी व्हिडिओ वाटली कमेंट करा नक्कीच.